नमस्कार, शिंदे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज दुधीची भाजी बनवणार आहे, दुधी भोपळ्याची. तर त्याच्यासाठी इथं दुधी मी साली काढून बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ भिजत घातली, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आले लसणाची पेस्ट घेतली. आले लसूण मी ग्लासमध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर आता कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली, 2 मिरच्या टाकल्यात. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर जे आलं लसूण आपण कुटून घेतलं होतं ग्लासमध्ये मी, ते पण टाकायचे, ते पण चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, तो पण टाकायचा आहे. आपण वाटण नाही वाटलं तरी ही अशी भाजी बनवल्यानंतर खूप छान लागते खायला दुधीची. तुम्ही नक्की बनवून बघा. इथं टोमॅटो आपलं चांगलं परतले. त्यानंतर मी हळद घातली, त्यातमध्ये घरचा मसाला 1 ते 1.5 चमचा घातला आहे. चमचा बारीक असल्यामुळे मी 2 चमचे घातलेत. त्यानंतर जिरापूड, गरम मसाला घातला आहे. त्यानंतर थोडासा मी सांबार मसाला घातला आहे आतमध्ये. ते सगळं मसाले व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर जो दूध आपण बारीक कापून ठेवला होता कट करून, तो पण टाकायचा आहे. तर मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती, ती पण ह्यातमध्ये टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दुधीची भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा अशी. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर सगळं मिक्स करायचे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं 1 मिनटं. सगळं मिक्स केल्यानंतर त्याला चांगलं परतून द्यायचे पाणी सुटेपर्यंत. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवलं होतं 1 मिनटं, त्याला चांगलं पाणी सुटले आणि भाजी चांगली परत परत परतली आहे. त्याच्यात आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचे. तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे नसेल तर तुम्ही जास्त ओतू शकता, पण इथं मी जास्त पातळ नाही बनवणार ही भाजी, किंवा जास्त घट्ट पण नाही, मध्यमच ठेवणार आहे. तिथं पाणी ओतले, त्याच्यामध्ये 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि ही भाजी झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं तशीच बारीक गॅस करून आपल्याला कडून द्यायची मंद आचेवर. तर इथं भाजी आपली अजून पूर्ण नाही तयार झाली, कडली नाही चांगली. त्यानंतर परत मी झाकण ठेवले, मधून अजून हलवून घेतली होती. तर इथं दुधीची भाजी आपली तयार झाली आहे. वरून कोथिंबीर टाकायची. तर जास्त पातळ पण नाही केली आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम अशी रबरबीत झाली. तरी खूप छान लागते खायला. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.